राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो पात्र महिला लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. मे महिन्याच्या रखडलेल्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग आता मोकळा झाला असून राज्य शासनानं यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. गेल्या काही दिवसांपासून मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दल लाभार्थ्यांमध्ये प्रतीक्षा होती. एकोणतीस मे उजाडला तरी हप्ता जमा न झाल्यानं चिंता वाढली होती, ज्याचं मुख्य कारण निधीची उपलब्धता ही होती. परंतु आता ही प्रतीक्षा संपली असून राज्य शासनानं अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निधी उपलब्ध करून दिलाय. यासंबंधी दोन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात जी आर देखील निर्गमित करण्यात आले. या शासन निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना नियमित हप्ते देण्यासाठी तब्बल अठ्ठावीस हजार नऊशे नव्वद कोटी रुपयांची भरीव अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. या मोठ्या तरतुदीमधून सध्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याबरोबरच आदिवासी विकास विभागामार्फत देखील या योजनेतील अनुसूचित जमातीच्या आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात आली आहे. आदिवासी विकास विभागाने यासाठी तीन हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवला असून त्यापैकी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजीच वितरित करण्यात आला आहे. हा निधी एकत्रित वितरित झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी पंधराशे रुपये जमा केले जातील. तथापि ज्या महिला लाभार्थी आधीपासूनच पंतप्रधान किसान सन्मान निधी अर्थात पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांच्या खात्यात या निधीतून पंधराशे रुपयांची रक्कम जमा होणार आहे, जेणेकरून त्यांना मिळणारा एकूण लाभ योजनेच्या नियमानुसार समायोजित होईल. शासनाकडून निधी वितरणाची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे साधारणपणे येत्या एक ते दोन दिवसात प्रत्यक्ष लाभार्थ्यांच्या खात्यात हप्त्याची रक्कम जमा होण्याची दाट शक्यता आहे. लवकरच येऊ घातलेल्या वटसावित्री पौर्णिमेच्या सणापूर्वी हा निधी उपलब्ध झाल्यानं महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा पुढील तपशील लवकरच राज्याच्या महिला व बालविकास मंत्री यांच्याकडून दिली जाण्याची अपेक्षा आहे. या संदर्भात पुढे जे काही नवीन अपडेट्स येतील ते आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि या संदर्भातील पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.